लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूर जिल्ह्यातील घारोळा येथे चंपाषष्टी साजरी. महोत्सवानिमित्त खंडोबा भक्त प्रल्हादाने ओढल्या 12 बैलगाड्या. गेल्या 10 वर्षापासून घारोळा येथे चंपाषष्टी साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चंपाषष्टी महोत्सवानिमित्त घारोळा गावात भक्त प्रल्हाद वाघमारे हे गेली 21 दिवसापासून एकच फळ खाऊन उपवास धरतात व चंपाषष्टी दिवशी असंख्य वारू घारोळा गावामध्ये प्रति जेजुरीप्रमाणे वासाऱ्या खेळत भंडाऱ्याची उधळण करतात. खंडोबा भक्त प्रल्हाद यांना भंडाऱ्याची उधळण करत आंघोळ घातली जाते. त्यानंतर मंदिर प्रदक्षिणा घालून परंपरागत चालू असलेल्या गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न होतो. घारोळाच नव्हे तर संबंध महाराष्ट्रभरातील भाविक घारोळा गावी येऊन मनोभावे खंडोबाचे दर्शन घेतात. गाड्या ओढण्याचा आनंद भाविक घेतात. घारोळा गावातील रस्ते भाविकांनी व भंडाऱ्यांनी फुलून गेले होते व भाविकांसाठी सुंदर व रुचकर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सरपंच सत्यभामा अशोक चिंते, दिगंबर सूर्यवंशी, भक्त प्रल्हाद वाघमारे, गोवर्धन सूर्यवंशी, आत्माराम शिंदे, कल्याणराव शिंदे, आनंदराव शिंदे, शिवाजी शिंदे, किसनराव जाधव, विठ्ठल सूर्यवंशी, नागोराव पाटील, चेअरमन प्रदीप जाधव, पोलीस पाटील गंगाधर बनसोडे, रज्जाक शेख, उमाकांत बुके, नरसिंग पाटील, शरद जाधव, मनोज उळागड्डे, जनार्दन सूर्यवंशी, गोपाळ सूर्यवंशी, बालाजी सूर्यवंशी, शिवलाल वाघमारे, चंद्रकांत जाधव, चंद्रकांत वाघमारे, नागनाथ बनसोडे, वसंत उळागड्डे, गोविंद कनामे, माधव कनामे, मनोहर कोरे, बंडू शिंदे, हनुमंत मोहिते, प्रदीप माळी, उमर शेख, गोविंद सूर्यवंशी, चंद्रकांतू जाधव, ज्ञानेश्वर तौरे, विनोद जाधव सह घारोळा ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते.
नमस्कार, मी घारोळा गावातून एक ग्रामस्थ अशोकराव चिंते तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. आमच्या गावामध्ये भक्त प्रल्हाद नावाचा एक व्यक्ती आहे. नवे नवे हे घारोळा गाव लातूर जिल्ह्यात नाही, चाकूर तालुक्यात नाही, तर महाराष्ट्रात अख्ख्या ओळख असलेला हा गाव आहे आमचं. भजनी मंडळात असेल, आणखी कोणी गावात, त्याच्यामध्ये हा एक कार्यक्रम आमच्या गावामध्ये चांगली भर पडलेली आहे. हा भक्त प्रल्हाद नावाचा गेल्या 21 दिवसापासून दररोज एकच फळ खाऊन तो उपवास करतोय आणि पूर्ण गावामध्ये आज सकाळपासून ती भंडाऱ्याची उधळण करत, वारू सोबत घेऊन, सगळे सोबत घेऊन तो गावात अगोदर फिरतोय. नंतर त्यानंतर 3 तास त्याने तपोला बसतात. तपोला बसल्यानंतर नंतर बाहेर भंडाऱ्याची उधळण करत त्याला आंघोळ घातली जाते.
आंघोळ घातल्यानंतर सुद्धा मंदिराकडे येऊन नगर प्रदक्षिणा करतोय तो. नंतर त्यांच्या अंगामध्ये आल्यानंतर तो संचार होतोय आणि 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम गेल्या 9 ते 10 वर्षापासून आज चालू आहे. पुढच्या वर्षी 12 वर्षाचं आपल्या तपतीर्थ आपल्या करण्याचा संकल्प एक आहे गावकऱ्याचं. सगळ्या गावकऱ्याचे त्याला सहकार्य आहे. सकाळपासून पूर्ण बाहेरगावचे बऱ्याच गावचे लोक लातूर जिल्ह्यातून आमच्या गावामध्ये येतात. एक भक्तिमय वातावरण प्रति जेजुरी असं आमच्या गावची एक ओळख होण्याचं काम त्यांच्या माध्यमातून आम्ही गावकरी त्यांना सहकार्य करतो, त्यांच्या माध्यमातून सगळं हे होत आहे. त्यामुळे आमच्या गावची एक नवीन ओळख अशी एक निर्माण झाली त्यांच्यामुळं. हे 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आरती असते. आरतीनंतर महाप्रसाद, बाहेरगावचे लोक असतील, गावातले लोक असतील, कुणी पटरी देतं आहे, कुणी अन्नदान करतं आहे, कुणी आणखीन त्यांना कपडे वगैरे करतात. आणि त्यांच्याकडून सुद्धा कुणी मुलंबाळ होत नसतील, कुणा काही होत असेल त्यांना ते नारळ देणे हे करणे, त्यांची ती सुद्धा प्रथा चालू आहे. त्यामुळे आमच्या गावची एक नवीन ओळख त्यांच्या माध्यमातून, पूर्वीच तर आमच्या गावची ओळख आहेच, शिक्षणात असेल, शेतीमध्ये असेल, काही असेल, पण संप्रदायसुद्धा असेल, पण ह्यांच्या माध्यमातून आणखीन एक नवीन ओळख असे आमचा प्रत्येक रस्ता बघा आमच्या गावातला पूर्ण भंडारीने उधळण झालेला आहे. पूर्ण गावात बाहेर गावून लोक आलेले, गावात मावनाशे असे लोक आमच्या गावामध्ये या भक्तिमय वातावरणात सामील झालेले आहेत.
गेल्या 10 वर्षापासून मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये हा वारूचा कार्यक्रम पार पडत आहे. भक्त प्रल्हाद वाघमारे हा व्यक्ती नसून एक देवच असल्यासारखा आमच्या गावासाठी आहे आणि बरेचसे भाविक भक्त बाहेरगावून येत आहेत आणि बाहेरगावून येत असताना सुद्धा <clears throat> प्रत्येक आपापल्या दृष्टीनं काय सेवा करता येते, अन्नदान, कुणी काही कुणी काही असे कार्यक्रम भरपूर करत आहेत. जागरण गोंधळ असतो संध्याकाळी, पहाटे 4पर्यंत जागरण गोंधळ चालतो वाघ्यामुरळीचा. वसाऱ्याचे कार्यक्रम असतात दिवसभर. काहीतरी 10-15 गावचे लोक वारू <clears throat> आपल्या वसाऱ्या घेऊन येतात, त्यांचे डब घेऊन येतात. हे गावात भक्तिमय वातावरण तयार करतात दिवसभर आणि हे मला वाटतंय पुढच्या वर्षी तपपूर्ती सोहळा होणार आहे. कार्यक्रम सर्वजण मिळून सर्वधर्मीय व लातूर तसेच बाहेरचे जिल्हा, महाराष्ट्र पूर्ण किंवा आंध्र कर्नाटकमधून सुद्धा या कार्यक्रमासाठी लोक येत आहेत. सर्वजण मिळून हा कार्यक्रम भक्तिमय वातावरणामध्ये पार पाडत आहेत. सहकार्याने कार्यक्रम पार पडतो.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव.